नमस्कार, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय, उमेदवारांना भेटतोय, सर्वसामान्य लोकांना भेटतोय. अ, सध्या आपण मार्डे जिल्हा परिषद गटातील वरकुटे-म्हसवड या गणामध्ये आहे. या गणामध्ये लढत ही अ, चुरशीची आहे. भारतीय जनता पार्टीकडून उमेदवार आहेत अ, सौ मायाक्का नानासाहेब दोलताडे, ज्या आता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. या घराघरामध्ये जाऊन प्रचार करतायत. काय सांगाल, तुम्ही सर्व गावं फिरला?
नमस्कार, मी माया नानासाहेब दोलताडे. मला पंचायत समिती या गणातून भाजपकडून तिकीट भेटलेलं आहे. मी आता प्रत्येकाच्या प्रत्येक गावी किंवा घरी जाऊन प्रचार करत आहे. तर त्यांच्या अडचणी एकच आहेत की पाणी, रस्ते, लाईट हा प्रॉब्लेम सोडवायचा प्रयत्न करू. भाऊंच्या माध्यमातून जेवढे कामे होतील येतील तेवढे आम्ही पुढे घेऊन कामं करत राहू.
खरं तर आता गेल्या अनेक वर्षापासून इथं अ, सत्ता होती अनेकांची. ते लोक काय म्हणतात, म्हणजे त्यांनी कामं केले का? तुम्ही गेल्यानंतर काय म्हणतात लोक?
आता आतापर्यंत जे निवडून आले लोकांचं म्हणणं येतं की आतापर्यंत काय कामं झाले नाहीत, आता तुम्ही काय, तर आम्ही आमच्या जेवढे प्रयत्न होईल भाऊंकडून कामं येतील तेवढे आम्ही कामं करत राहू, एवढंच.
हम्म, हम्म. नक्कीच. कोणकोणत्या गावामध्ये फिरलं, काय सांगता?
मी अ, वरकुटे, मोठेवाडी, माळवाडी, कारकेल, धुळदेव, हिंगणी, भाटकी, पर्यंती,
हम्म. हम्म. हम्म.
संभूखेड असे नऊ गावं आहेत माझ्या गणामध्ये.
हम्म.
तेवढे पूर्ण गावं घरोघरी फिरली.
हम्म. आता तुमच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं, तुम्हाला घरातून राजकीय वारसा आहे का तुमचा, नेमकं काय?
मला घरातून वारसा म्हणजे माझे वडील सरपंच होते. अ, सत्त्याण्णव साली ते धुळदेव गावचे सरपंच होते.
हम्म.
आणि माझे मिस्टर अहिल्यादेवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत. त्यांनी भरपूर असे समाजकार्य आणि राजकारणातून पण त्यांचा थोडा थोडा हे होतं सहकार्य.
हम्म.
तर ते दोन्ही याच्यातून ते कामं करत राहिले वीस वर्षापासून.
तुम्हाला म्हणजे अ, थोडक्यात राजकीय समाजसेवेचा अनुभव आहे, घर घरनंच मिळाला आहे.
हो, थोडाफार आहे, म्हणजे मिस्टरांकडून, वडिलांकडून ऐकून.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे मी पुढे कधी आली नाही, माझी पहिलीच वेळ आहे, पण घरातून ऐकून आहे.
हम्म. हम्म, हम्म. नक्कीच. तर बघितलं आपण, अ, मायाक्का दोलताडे ह्या अ, नवख्या जरी उमेदवार असल्या तरी त्यांना पारं त्यांचा राजकीय वारसा आहे. त्यांचे वडील सरपंच होते आणि अ, त्यांचे मिस्टर हे समाजसेवेमध्ये अ, कार्यरत आहेत. आणि आता त्यांनी हा संपूर्ण संपूर्ण गावं फिरलेले आहेत. एकूण नऊ गावं आहेत त्यांनी आता सांगितलं. आणि एकंदरीत त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद या वरकुटे-म्हसवड गणातून मिळतोय. अ, कसा असेल नऊ तारखेला निकाल आहे, निकाल आहे सात तारखेला अ, मतदान, नऊ तारखेला गुलाल आहे.
अ, आता सात तारखेला मतदान आहे.
आता स- म्हणजे लोकांना जी अडचण होती पाण्याची ती पूर्णपणे त्यांची सुटलेली आहे. काही ठिकाणी बोलतायत की आम्हाला पाणी नाही अजून आलं, अडचण आहे, ते सोडवायचा प्रयत्न करू. त्याच्यावरच आता ते मतदान राजे आहे ते ते मत करतील.
नऊ तारखेनंतर गुलाल आहे, कसा असेल तो दिवस?
आता त्या दिवशी समजेल काय असेल ते नऊ तारखेला.
नक्कीच. अ, तर एकंदरीत गुलालाच्या आशेवरती हे उमेदवार आहेत. निवडून येण्याच्या अ, येण्यासाठी हे यांनी देखील ताकद लावलेली आहे, जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत, अ, कामं केलेले आहेत असं त्यांनी सांगितलं. अ, मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.